काश्मीरमधल्या मिनी स्वित्झर्लंड मानला जाणाऱ्या Pahalgam हल्ला झाला. सत्तावीस अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झाला आणि अवघ्या भारतामध्ये एक दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. आणि परंतु आता यामध्ये मोदीजींनीच कसं या आतंकवाद्यांना जवळ केलेलं आहे हेच तुम्हाला मी आजच्या या व्हिडिओमध्ये थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. तर मंडळी, Pahalgam एक जोरदार आतंकी हल्ला झाला आणि त्यामध्ये सत्तावीस अठ्ठावीस हिंदू लोक हे मारण्यात आले. आणि त्यांना मारलं कशामुळं, तर ते हिंदू होते म्हणून. त्यांना विचारण्यात आलं, त्यांचं नाव विचारण्यात आलं आणि कलमा वाचवण्यात आला. जर त्या माणसाला कलमा वाचता येत नसेल तर त्याला जागीच गोळी मारून खलास करण्यात आलं. कारण मुसलमान जेवढे होते तेवढ्यांना कलमा वाचता आला, परंतु जे बाकीचे होते, जे हिंदू होते, त्यांना ती भाषा येत नव्हती, त्यांना कलमा वाचता येत नव्हता. आणि ज्यांना कलमा वाचता येत नव्हता त्यांना जागीच गोळी मारून ठार मारण्यात आलं आतंकवाद्याकडून. त्यांनी ना जात विचारली ना भाषा विचारली, त्यांनी फक्त विचारला धर्म आणि मारली गोळी. अशा प्रकारची घटना घडली. परंतु यामध्ये आता चूक कोणाची, तर केंद्र सरकारची चूक मानली जाते यामध्ये. कारण जे कोणी पाकिस्तानहून आलेले लोक आहेत, बांगलादेशहून आलेले लोक आहेत, ते काश्मीरमध्ये राहतात, भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राहतात आणि त्या ठिकाणी राहून हे अशा प्रकारे आतंकवादी तयार करतात. आणि बाळासाहेब ठाकरे यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला होता त्यांच्या काळामध्ये की तुम्ही जर पंतप्रधान झालात तर तुमचा पहिला निर्णय कोणता राहील, तर बाळासाहेब ठाकरे यांनी उत्तर अतिशय छान असं दिलेलं आहे. ते म्हणले, जर मी पंतप्रधान झालो तर माझा पहिला निर्णय असेल तो म्हणजे मी काश्मीर साफ करून टाकेल. काश्मीर साफ करून टाकेल म्हणजे काय, तर पाकिस्तानहून आलेले, बांगलादेशहून आलेले जेवढे काही लोक आहेत त्यांना सगळ्यांना आपापल्या देशात परत पाठवेल आणि जे काही आतंकवादी खटले आहेत कोर्टामध्ये चालू, त्यांच्यावर कुठलीही केस दाखल न करता त्यांना डायरेक्ट गोळीनं उडवून टाकेल. अशा प्रकारचं वक्तव्य त्यावेळेस बाळासाहेब ठाकरेंनी केलं होतं, ज्या ज्यामुळे त्यांना हिंदू हृदय सम्राट आणि अवघ्या देशामध्ये त्यांना एक हिंदू हृदय सम्राट म्हणून नाव आणि ओळखलं जात होतं. हिंदू का शेर असं सुद्धा बाळासाहेबांचं नाव होतं, जे की स्पष्ट बोलायचे आणि स्पष्ट बोलून आपल्या धर्माबद्दल कशा प्रकारे आदर लोकांमध्ये वाढावा आणि जे कोणी आपल्या धर्माकडे नजर करेल त्याची नजर कशा प्रकारे काढण्यात यावी असं सांगण्याचा प्रयत्न बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून होत होता. परंतु मोदीजी सत्तेत आले, मोदीजी पंतप्रधान झाले, त्यांनी सर्जिकल स्ट्राईक देखील केले, परंतु त्यांनी सुद्धा असे निर्णय घेतले नाहीत की तुम्ही पाकिस्तानहून आलात, बांगलादेशहून आलात, मग तुम्ही पाकिस्तानमध्ये परत जा, बांगलादेशमध्ये परत जा. हे जर निर्णय घेतले असते तर कदाचित आज निष्पाप जे लोक, पुलवामा हल्ला झाला, आपल्या इकडे आता Pahalgam हल्ला झाला, असे टेररिस्ट अटॅक झाले नसते आणि निहत्ते आपले जे बांधव होते, जे कोणी हिंदू बांधव होते, वारले, त्याच्यामध्ये मेले गेले, मारण्यात आलं त्यांना, ते कदाचित त्यांचे प्राण देखील वाचले असते तो जर निर्णय पहिल्यांदा झाला असता. आता मोदीजींनी निर्णय घेतलेले आहेत ते म्हणजे की जेवढे काही पाकिस्तानचे लोक आहेत त्यांनी आता त्वरित आपल्याला देशामध्ये परत जावं, इथून त्यांनी आपला मोर्चा उठवावा अशा प्रकारचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यावर लवकरच अंमलबजावणी मोदीजी करणार आहेत. आणि पाकिस्तानचं पाणी सुद्धा, पाकिस्तानला ज्या आपल्या नदीचं पाणी जात होतं, सिंधू नदीचं, ते पाणी सुद्धा आता पाकिस्तानकडे जाण्याचा मार्ग बंद केलेला आहे. पाकिस्तानचं पाणी मोदीजींनी निर्णय घेऊन बंद केलेलं आहे आणि लवकरच आता सर्जिकल स्ट्राईक सुद्धा होऊ शकते, कारण मोदीजींनी साफ इशारा दिलेला आहे की त्यांनी कल्पना सुद्धा केली नसेल अशा प्रकारची मी सजा देणार आहे, अशा प्रकारचं वक्तव्य आपले पंतप्रधान narendra modi यांनी केलेलं आहे. आणि लवकरात लवकर आपल्याला या पाकिस्तानवर सर्जिकल स्ट्राईक पाहायला मिळू शकतं किंवा जे कोणी आतंकी आहेत त्यांना त्वरित सजा ही दिली जाऊ शकते. कारण भारतामध्ये जे वातावरण पेटले ते फक्त या हल्ल्यामुळेच, कारण निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. हिंदूंना कशा प्रकारे तिथं टार्गेट केलंय हे याच्यातून पुढे आलेलं आहे. मित्रांनो, आता तुम्हाला काय वाटतं या मोदींच्या निर्णयाबद्दल? आणि बाळासाहेब ठाकरे जर आज असते तर कदाचित ही घटना घडली असती का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.